नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत करते. आज मी तुम्हाला राजकुमार टोपी कशी शिवायची ते दाखवणार आहे. या ठिकाणी चौकोनी कपडा घेतलेला आहे. हे 6 महिने ते 1 वर्षाच्या बाळासाठी आरामशीर येईल. बाळांचं डोकं कसं असेल त्यानुसार. तर या ठिकाणी बघा 8.5ची घडी घेतलेली आहे, 4 पदरी घडी घालून घेतली. आता याला आपण सर्कलमध्ये कट करून घेऊ. तर बघा मध्यावरती टेप ठेवून राऊंडनी मी या ठिकाणी 8.5 वरती सर्कल करून घेते. तर आता ही आपण या ठिकाणी कट करून घेतो, म्हणजे आपल्याला जो आपण कपडा चौकोनी घेतलेला होता तर त्याचं सर्कल झालेलं आहे. तर आता सरळ जो कपडा होता तो उलट करून बरोबर अर्धचंद्र या ठिकाणी बघा टीप मारून घेते. त्यानंतर खाली या ठिकाणी 2 ते 2.5 इंच सोडून आपल्याला ओपन ठेवायचं आहे आणि पलटून घ्यायचं. या ठिकाणी ही राजकुमार टोपी खूप छान दिसते लहान बाळांना. तर तुम्ही या टोपड्याची साईज कमी जास्त करू शकता. ज्या ठिकाणी आपण 8.5 इंच घेतलेले आहे त्या ठिकाणी 9.5 10 घेऊ शकतात. बाळाचं डोकं कसं लहान मोठं असेल त्याप्रमाणे. आता जो आपण टीप मारलेली आहे कपडा कसा आहे, थोडासा हा कपडा सिल्कचा आहे तर फुगा येतो, तर याच्यावरती आपल्याला टीप द्यायची, बरोबर पलटून घ्यायचं. आणि वरच्या साईडनी ज्यावेळेस आपण टीप मारतो तर आपण जे आतील टीप मारलेली आहे त्याच्यावरती येईल याची काळजी घेऊन कपडा तसा शिलाई करून घ्यायची कपड्यावरती. आणि ओपन भाग जो ठेवलेला होता तो सुद्धा आतल्या साईडला दुमडून त्याच्यावरती शिलाई मारायची. तर मी या ठिकाणी बघा राऊंडमध्ये शिलाई करून घेते. तर बरोबर मी कडेने शिलाई करते याला. आता अर्धचंद्र शिलाई केली तर खालचा जो सरळ भाग होता मध्यावरती तर या ठिकाणी मी लेस लावून घेते. लेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकतात. या ठिकाणी लेस गोंड्याची सुद्धा तुम्ही लावू शकतात, खूप छान दिसते. आता हे शिवून झालेलं आहे तर आपल्याला सुईमध्ये धागा वळवून तर या ठिकाणी मी 4 पदरी दोरा घेतलेला आहे आणि या ठिकाणी बघा सुईनी धाव टाके मारून घेते.
हे धाव टाके एकसारखे आले पाहिजे, मग ते तुम्ही छोटे घ्या किंवा मोठे घ्या. तर तुम्ही जसे धाव टाके घ्याल त्यानुसार तुम्हाला चुन्या दिसणार आहेत ह्या राजकुमार टोपीला, हे लक्षात घ्या. राजकुमार टोपी ही 2-3 प्रकारे शिवली जाते. तर या पद्धतीने मी वेगवेगळ्या पद्धतीने बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर त्यांनी बघून घ्या. आणि या ठिकाणी बघा मी चुन्या मारून घेतल्या. तर आता या ठिकाणी आपल्याला लॉक करायचं आहे. तर आधी व्यवस्थित बघून घ्यायचं, व्यवस्थित चुन्या टाईट करायच्या आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉक करायचं आहे. तर ते हातानेच आपण हातावर सुईनेच लॉक करणार आहे. तुम्ही या ठिकाणी मशीनवर टीप मारायची असेल ती सुद्धा मारू शकतात. आणि परत या ठिकाणी बघा दोन्ही टोक जे होते तर ते एकमेकांवरती ठेवून हातावरती शिवून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं बटन लावू शकतात, फूल लावू शकतात. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कपड्याचंच फूल बनवू शकता. तर मी या ठिकाणी अशा पद्धतीचं फूल बनवलेलं आहे आणि ते आता आपल्याला पूर्ण जे गोल राऊंड आहे त्याच्यावरती व्यवस्थित शिवलं गेलं पाहिजे, ते हातावरतीच आपल्याला शिवायचं आहे. तर बघा, तर मी चारी बाजूनी आपण जसं बटन लावतो त्याप्रमाणे मी या ठिकाणी व्यवस्थित ह्याला शिवून घेते. दोन आपल्या बरोबर चारी बाजूनी शिवलं जातंय. तर या ठिकाणी तुम्ही वेगळ्या प्रकारचं डिझाईनचं बटन लावलं तर तुम्ही चिटकवू शकतात किंवा शिवू शकतात तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीप्रमाणे. अशा पद्धतीने मी तुम्हाला राजकुमार टोपीची शिलाई दाखवली. आता आपण हे घातल्यानंतर कशी दिसते ते बघा. अशा पद्धतीने राजकुमार टोपी दिसती. 6 महिने ते तुम्ही 7-8 महिन्याच्या बाळाला येईल किंवा ह्याची साईज जरा जास्त केली तर 1 वर्षाच्या. तर हे टोपडं तुम्हाला राजकुमार टोपडं कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणखीन तुम्हाला लहान बाळांसाठी अनेक काही तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवू शकतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.